वाठार स्टेशन येथील नवीन बस स्थानक अवैध धंद्यांचे केंद्रबिंदू, ग्रामस्थांचा संताप, त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या वाठार स्टेशन इथं गेली पंधरा वर्षापासून बंद अवस्थेत असलेले नवीन बस स्थानक आता अवैध धंद्यांचे अड्डे बनल्याचं गंभीर चित्र समोर आलंय. शासन आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हे बस स्थानक मद्यपी, अनैतिक कृत्य करणारे आणि असामाजिक घटकांसाठी सुरक्षित ठिकाण ठरत आहे. बसस्थानकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य आहे. दारूच्या रिकाम्या बाटल्या, सिगारेटचे तुकडे, कंडोमची पाकिट आणि महिलांच्या वस्त्रांचे अवशेष इथं सापडत असल्यानं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्वारगेटसारख्या प्रकारांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. नुकत्याच पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात घडलेल्या निंदनीय घटनेनंतर ग्रामस्थांनी वाठार स्टेशन बसस्थानकात सावध भूमिका घेतली आहे. शासनाच्या हलगर्जीपणामुळे जर इथं एखादा गंभीर अनुचित प्रकार घडला तर त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. त्वरित बसस्थानक सुरू करण्याची मागणी, अन्यथा आंदोलन. ग्रामस्थांनी प्रशासनाला ठाम शब्दात सांगितलंय की हे बसस्थानक त्वरित सुरू करण्यात यावे, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल. बसस्थानक बंद असल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. शिवाय अवैध धंद्यांना खतपाणी मिळत आहे. याबाबत शासनानं त्वरित लक्ष घालून बसस्थानक कार्यान्वित करावे आणि सुरक्षितता सुनिश्चित करावी, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. प्रशासनाकडून कोणती पावलं उचलली जाणार? या गंभीर परिस्थितीला जबाबदार कोण? प्रशासनानं याकडे का डोळेझाक केली? बसस्थानकाच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची आणि सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेची हमी कोण घेणार, असे अनेक प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. प्रशासनानं त्वरित याकडे लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय उरणार नाही, असा ठाम इशारा ग्रामस्थांनी दिलाय. वाठार स्टेशन बस स्थानक कार्यान्वित होईपर्यंत ग्रामस्थांच्या या लढ्याला कोणता पाठिंबा मिळतो आणि प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हे बसस्थानक हे पंधरा गेले पंधरा वर्ष बंदच आहे. हे बंद अजून वीस वर्ष बंद ठेवा प्रशासनानं, ह्याच्याबद्दल आम्हाला काहीच दुमत नाही. पण एखाद्याचा जर निर माणसाचा जीव जाऊ नये, एखादा एक खून करून टाकल इथं गांजाडी दारू पिणारी प्लस अजून पुरी पोरं येऊन बसते तिथं, आम्ही पर्सनली बघत असतो रोज. पण काय आहे की ह्याच्यात आम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं नसतं का.
गेली पंधरा वर्ष झालं ही नवीन इमारत बांधून महाराष्ट्र शासनाने याच्यावर खर्च केलेला आहे आणि आज याची अ- अवस्था इतकी वाईट आहे की इथं आंदोलन करून मी तोडतो मी फोडतो म्हणायची सुद्धा गरज नाही, कारण सगळं तुटलेलं फुटलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर प्रशासनानं अं, परिवहन महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं, स्वतः येऊन पाहणी करा. जर स्वारगेट सारखा प्रकार जर इथं घडला किंवा याच्या मागे ह्याच्या आधी किती घडलेत, काही तक्रारी आल्या नसतील म्हणून हे दबले गेले प्रकरण. आणि जर इथून पुढे जर काय घडलं तर ह्याला जबाबदार परिवहन महामंडळाचे संबंधित अधिकारी राहतील, हे मी ग्रामस्थांच्या वतीने सांगतो.
रस्त्यावरून जाताना बघत असतो, इथं दारू पिणारी, गांजा ओढणारी किंवा सिगरेट ओढणारी इथं मुलं किंवा लोक असते ती. बरं, इकडून आम्ही येताना आम्ही काय ह्यांना बोलू शकत नाही, जरी बघत असलो तरी अं, बोलू शकत नाही. पण काय होतं की एखाद्या वेळेस कधी कधी इथं मुली बिली दिसत असेल लांबून, पण आम्ही काय इकडे लक्ष देत नाही. पण जर चुकून काय घटना घडली आणि हे पडलं असल्यामुळे इथं येऊन कोण बी बसतंय किंवा रात्रीची इथं बी अडचण आहे, ही रात्रीची बी कोण बी असं बाहेरचं येतं इथं. पण जर एखादी घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण? इतक्या दिवस ही बंद आहे, ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढावा, पर्याय काढावा, ही आमची विनंती आहे ग्रामस्थ म्हणून.
काही पंधरा वर्ष झाले स्टँड ही बंद आहे. लवकरात लवकर ही दुरुस्त करून याची अ, चालू करण्याची आमची ग्रामस्थांची मागणी आहे. लवकरात लवकर ही चालू करून घ्यावं स्टँड.
पंधरा वर्ष झालं ह्याच अवस्थेत हे स्टँड पडलेलं आहे. कोणाचं याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे पूर्णपणे. इथं बघू शकता तुम्ही कुत्र, दारूचे ग्लास, परत अं, दारूचे ग्लास, गांजा अशा प्रमाणात इथं मोठं स- संध्याकाळचं इथं मोठ्या प्रमाणात हे चाललं जातं. तरी लवकरात लवकर हे एस टी स्टँड चालू व्हावं, नाहीतर कोणताही अनु अनुचित प्रकार इथं घडू शकतो. आता हे तुम्ही झाडी बिडी बघू शकता, इथं मोठ्या प्रमाणात अं, चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. ही झाडी बिडी वाढलेली आहे, त्यामुळे इथे चोर पण दडू शकतात चोरी करून. तर लवकरात लवकर प्रशासन प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर एस टी स्टँड चालू करावं.
लवकरात लवकर नवीन एस टी स्टँड चालू झालं पाहिजे. पंधरा वर्ष झालं पडलेलं आहे. इथं दारूचं ग्लास, बाटल्या, गांजा, सिगरेट, कंडोम, इथं कुठल्याही अनु अनुचित प्रकार घडू नये एवढी मागणी आहे. लवकर लवकर प्रशासनाने ह्याच्यावर उपाय आ- करावा.